बुधवार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोशन ए आलम शिक्षण संस्था संचलित रहमत अँग्लो उर्दू हायस्कूलमध्ये अठरा डिसेंबर अल्पसंख्याक हक्क दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. अल्पसंख्याक हक्क दिवसानिमित्त राहमत अँग्लो उर्दू हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांच्या वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत मोठ्या संख्येने विद्यार्थी विद्यार्थिनी सहभाग घेऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. यामध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुणे रोशन ए आलम शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री आलमगीर हाजी रोशन मुल्ला साहेब यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. यावेळी आपल्या अध्यक्षीय भाषणात आलमगीर रोशन मुल्ला साहेबांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले. तसेच रहमत अँग्लो उर्दू हायस्कूलचे मुख्याध्यापक खलील अहमद मोमीन सरांनीही विद्यार्थ्यांच्या कौतुकाची थाप दिली. यावेळी सौ मोमीन मॅडम, सौ नयाघर मॅडम, श्री सत्तार सर, श्री आंबी सर, श्री गुफरान पटेल, श्री मुजमेल पटेल उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता श्री मुल्ला सरांनी आपल्या आभार प्रदर्शनाने केली.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.